नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त प्रोमो आपल्यासमोर येणार आहे. त्यामध्ये मात्र आता अंजलीच्या डोळे जेवणाचा कार्यक्रम कसा पार पडतो, त्यामध्ये नक्की काय असे विघ्न येतात आणि आता या डोहाळ्याच्या जेवणाच्या कार्यक्रमामध्ये आता अर्णव हा ईश्वरीला आणि ईश्वरी आता अर्णवला मात्र जे काही सत्य सांगणार आहे तर त्या सत्याचा उलगडा मात्र आता सगळ्यांच्या समोर. त्यामध्ये आता घरामध्ये डोहळ्या जेवणाची पूर्ण तयारी चालू आहे. तर आता आजीची पूर्ण तयारी सुरू असते. आता ईश्वरी आणि अर्णव मात्र तेथे दिसत नाही. तर वल्लरी विचारते की अर्णव आणि ईश्वरी कुठे गेलेत? त्यावरती आता आजी सांगते की अगं त्याच्या कोणत्या मित्राचा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि दोघंही तिकडेच गेलेले आहेत. तेव्हा मात्र आता राकेशला तर धक्काच बसतो. राकेश म्हणतो की आता हे असे न सांगता कुठे गेले असतील, नक्की काहीतरी यांचा प्लॅनिंग आहे असं मला वाटतं. त्यानंतर मात्र आता वल्लरी म्हणते की असं न सांगता इतक्या रात्रीचं ते कुठे गेले असेल आणि त्यांना कळत नाही का घरामध्ये डोहळ्या जेवणाची तयारी सुरू आहे आणि आता हे घरातील काम कोण करणार? त्यावरती आजी म्हणते की अगं वल्लरी तू आहेस ना, आणि वल्लरी तू आता एकही काम व्यवस्थित करत नाही. आता अंजलीच्या डोहळ्या जेवणाची कार्यक्रमाची पूर्ण तयारी आहे ती तुला करायची. त्यावरती आता मामा म्हणतो की हे बघ, आता मात्र नम्रता ही या घरची सून होणार आहे, त्यामुळे आकाश तू नम्रताला येथे बोलावून घे. आता मात्र वल्लरीला नम्रताचं नाव घेतल्यानंतर खूपच राग येतो. वल्लरी लगेच म्हणते की आता ती जर या घरामध्ये येणार असेल तर मात्र मी येथे कार्यक्रमाला नाही थांबू शकत. त्यावरती मात्र आता अंजली म्हणते की अहो मामा मामी तुम्ही प्लीज भांडू नका आणि मामी तू कुठे जाणार आहे आणि नम्रता मात्र आपल्या या घरची सून होणार आहे. तेव्हा आता मामा म्हणतात की हो, नम्रता या घरची सून होणार म्हणजे होणारच आणि आता ते जर ती या घरामध्ये आता लग्न झाल्यानंतर येणार आहे तर मग मात्र ही वल्लरी कायमचं घर सोडून जाणार आहे का? त्यावर आता आजी तिला समजावते की वल्लरी हे बघ, तू कुठेही जायचं नाही, नम्रता मात्र आता या घरची सून होणार आहे, त्यामुळे तिची मात्र या कामामध्ये मदत तर अगदी वल्लरी तुला घ्यावीच लागेल. आणि आता वल्लरीला राग येत असतो. ते मामा म्हणतात की अगं कायम नम्रता घरात येणार असेल तर वल्लरी तू का घरात थांबत नसते, का तुला असं वाटतं? त्यानंतर आता अंजली म्हणते की मामा आणि मामी प्लीज तुम्ही एकमेकांमध्ये वाद घालू नका आणि मी आजीला सांगत होते की कार्यक्रमाची काय गरज आहे. आता लगेच वल्लरी म्हणते की हो ना, आजींना असं वाटतं की कार्यक्रमाला जसा पुढे मुहूर्तच नाही. आता अंजली म्हणते की हो हो खरंच मी तर म्हणत होते की खरंच कार्यक्रम आपण पुढे करूयात. आता आजी म्हणते की अंजली एकतर तुझी तब्येत बरी नाही आणि कार्यक्रमाची हीच ती वेळ आहे, त्यामुळे काही हरकत नाही. आता मात्र आता मामा आणि मामीमध्ये वाद व्हायला सुरुवात होतात, परंतु मामी लगेच रागाने आतमध्ये निघून जाते. तर आता राकेश म्हणतो की हे बघा कार्यक्रम संध्याकाळी आहे, त्यामुळे आता मात्र आपण सगळे मिळून तयारी करूयात, काही हरकत नाही. तेव्हा आता अंजली लगेच म्हणते की बघ ना आजी माझी किती काळजी घेतात.
तू एक काम कर, आता खरंच तू यांची दृष्ट काढ. खरंच माझा नवरा आहे तो गुणाचा आहे, अगदी गुणाचा नवरा मला मिळालेला आहे. त्यावर आता आजी म्हणते की हो हो खरंच, मात्र मी आता माझं जेवण झाल्यानंतर नक्की जावई बापू आणि अंजली तुमच्या दोघांची दृष्ट काढते. त्यावरती आता मामा लगेच म्हणतो की अगं आजी आई तू आमचीसुद्धा दृष्ट काढ, आम्हालासुद्धा काहीतरी नजर लागलीच असेल. त्यानंतर मात्र आता वल्लरी आतमध्ये गेलेली आहे. चिंटू आणि आता ईश्वरी अजूनपर्यंत काही आलेले नाही, म्हणून आता आजीला आणि अंजलीला खूप टेन्शन येते. आजी म्हणते की अंजली तू काही टेन्शन घेऊ नको, तू आता आराम कर, तुला संध्याकाळसाठी अगदी तयारी करावं लागेल. तेव्हा आता अंजली आत जाते. त्यानंतर मात्र आता इकडे ईश्वरीने अर्णव या दोघांनी मात्र आता ह्या राकेशचा जो पुरावा शलाकाचा नवरा असल्याचा मिळवलेला आहे. कारण अर्णवला खूप टेन्शन आलेले आहे की कारण आता हा राकेश मात्र इथून पुढचं माझ्या ताईचं जे आयुष्य आहे तर ते असं त्याला मी बरबाद नाही करून दिलं. आत्तापर्यंत त्याने माझ्या ताईला खूप मोठा धोका दिलेला आहे. त्याने आता एक लग्नसुद्धा केलेलं आहे आणि आता एक लग्न करून असे कित्येक मर्डर त्याने केलेला आहे. मग त्या जो काही तो मर्डर आहे ना, मर्डर करतो त्या खुन्याला मात्र मी माझ्या भाच्याचा किंवा भाचीचा असा म्हणजे वापर नाही करून देणार. आणि अगदी हा खुनी आहे खुनी, म्हणून मात्र आता अर्णवला खूप राग आलेला आहे. म्हणून अर्णव शेवटी मात्र आता सगळं काही आहे ते मात्र अंजलीला सांगण्याचं ठरवतो की अंजली ताई हीच ती वेळ आहे, यापुढे मात्र जर हे सत्य तुला कळालं तर मात्र तुझ्या होणाऱ्या बाळावर काय परिणाम होईल, त्या बाळावर मात्र मला ह्या राकेशची सावली पडून द्यायची नाही. म्हणून मात्र आता अर्णवला खूप टेन्शन येते. ईश्वरी म्हणते की सर ही तीच वेळ आहे अंजली ताईंना मात्र याच्या अगदी म्हणजे ताब्यातून सोडवण्याची. जर आपण आत्ता ही वेळ गमावली तर मात्र कधीच आपण ह्या राकेशचं सत्य समोर आणू शकत नाही. कारण आता राकेशने एक मर्डर केलेला आहे आणि त्या मर्डरच्या नावाखाली मात्र त्याला जेल होणार आहे आणि अंजली ताईंना जर हे अचानक कळाले तर अगदी धक्का बसेल. त्यामुळे आता हे सत्य आहे, आपण त्यांना हे सांगण्याची वेळ आलेली आहे. अर्णव म्हणतो की काही झालं तरी मी माझ्या ताईपासून मात्र हे सत्य नाही लपवणार. म्हणून आता अंजलीचा डोळ्याच्या कार्यक्रमाची आता सर्व तयारी होते. अंजली खूप छान तयार झालेली असते. ईश्वरीने अर्णवसुद्धा खूप छान तयार होऊन येतात, परंतु अर्णवला आपल्या ताईला ह्या राकेशने फसवलं याचं एक खूप मोठं वाईट वाटत असतं. सगळेजण छान तयार होतात. आता डोहाळ्याच्या कार्यक्रमाच्या दिवशी मात्र अर्णव आणि ईश्वरी पुढे येतात आणि पुढे आल्यानंतर मात्र जो काही आता तो वाटेतील जो काही पेढा आहे तर तो पेढा मात्र निघलेला आहे आणि तो पेढा निघाल्यानंतर मात्र आता ईश्वरी म्हणते की नाही अर्णव सर मला भाची होणार आहे. अर्णव म्हणतो की नाही मला भाचा होणार आहे, असं मात्र आता त्यांचं सुरू होतं. आजी म्हणते की अरे देवा, झालं एकदाचं यांचं भांडण सुरू, अरे हे बघा जे व्हायचं असेल ते होऊन द्या. तर आता अंजली म्हणते की भांडू नका प्लीज. तर त्यानंतर मात्र आता सगळ्यांनी अंजलीसाठी छान छान असे गिफ्ट आणलेले आहेत. प्रत्येकजण अंजलीला गिफ्ट देतोय आणि आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांनी जे काही छान असं पाळण्याचं जे गिफ्ट अंजलीला दिलेलं आहे तर ते अंजलीला गिफ्ट खरंच खूप आवडतं. अंजली म्हणते की बघा मामा आणि मामीचं जे गिफ्ट आहे तर ते भाच्याला मात्र खूपच आवडलं असेल, हो की नाही भाचे सरकार? त्यावर आता ईश्वरी हसते, सगळेजण अगदी खुश असतात. परंतु आता अर्णवला हे सत्य सांगायचं आहे, कारण राकेश मात्र जेव्हा आता अंजलीच्या समोर येतो, अंजलीच्या समोर येऊन तिचा हात पकडणार तोच अर्णवला इतका राग येतो, इतका राग येतो. अर्णव राकेशला लांब राहायला सांगतो. त्यानंतर मात्र आता तेथे नम्रता आलेली आहे, म्हणून आता ह्या कार्यक्रमातून मामी ही जायला निघते, कारण ही मुलगी या घरात आल्यापासून मला थांबायचं नाही. त्यावरती अंजली म्हणते की अगं मामी तू असं का करतेस, आज इतका महत्त्वाचा कार्यक्रम आहे आणि नम्रता आल्याने काय फरक पडतो, नम्रता आता तुझी सून होणार आहे आणि तू कुठे निघालीस, मामी प्लीज जाऊ नको. म्हणून अंजली तिला आग्रह करते. तर मामी मात्र आता रूममध्ये जाते. आता रूममध्ये ती जाऊन बसलेली आहे, कारण नम्रताला तिला बघवत नाही. आकाशला आता या वल्लरीचा खूपच राग येत आहे. नम्रताला बिचारीला वाईट वाटतं, परंतु आकाश तिची समजूत काढतो. मामी परत नम्रताचा अपमान करते आणि आता ती आतमध्ये निघून गेलेली असते. त्यानंतर मात्र आता राकेशने आता म्हणजे अंजलीचा फायदा घेण्याचा ठरवलेला आहे. आता मात्र राकेश हा अर्णवला धमकावतो, जर तू मात्र काही सत्य येथे सांगण्याचा प्रयत्न करशील तर मात्र अंजलीचं आज काय होईल हे सांगता येणार नाही. अंजलीच्या डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमाच्या दिवशी मी काहीतरी तिला दुखापत करेल असं मात्र तो अर्णवला भडकावतो. अर्णवला खूपच राग येतो. अर्णव मात्र रागाने आता राकेशचा हात धरतो आणि त्याला अगदी गचंडीत एक खुनी, एक मर्डर केलेला आणि माझ्या ताईला फसवणारा असे मात्र त्याच्यावर जेव्हा तो आरोप करायला सुरुवात करतो, त्यानंतर मात्र खरंच आता या अंजलीला खूप राग येतो. अंजली म्हणते की अर्णव बास, तू लिमिट क्रॉस केलेला आहे. आत्तापर्यंत मी खूप काही सहन केलं, तू माझ्या नवऱ्याचा अपमानवर अपमान करतच असतो, नक्की तुला काय झालं तेच मला नाही कळत. कायम तू माझ्या नवऱ्याला खुनी काय आणि अगदी काय काय बोलतोस हे तुझं तुला पटते का? किती टोकाचे आरोप मात्र तू माझ्या नवऱ्यावर करतो. तेव्हा आता अर्णव सांगत असतो की ताई हा माणूस तुला फसवतो. तेव्हा अंजलीला राग येतो. अंजली रागाने मात्र आता अर्णवच्या कानामागे देते आणि डायरेक्ट अर्णवला म्हणते की तुझी ताई तुझ्यासाठी मेली, ज्या घरामध्ये अरे माझ्या नवऱ्याला तू मान देत नाही, वाटेल तसा अपमान त्यांचा करत असतो, त्या घरामध्ये मात्र मी तुझ्याशी कोणतंही नातं न ठेवता या घरामध्ये नाही थांबू शकणार. म्हणून ती राकेशचा हात धरते आणि तेथून जायला निघते, परंतु अर्णव खूप रडत असतो आणि ईश्वरी आता अंजलीला थांबवण्याचा इतका प्रयत्न करत आहे. राकेशला मात्र आता हे सर्व बघून खूपच आनंद वाटतो. तर आता बिचारा अर्णव मात्र आपल्या ताईच्या प्रेमासाठी आता ताईला हे सत्य सांगायला निघालेला आहे, परंतु तो आता या घर सोडून जाणाऱ्या ताईचा हात धरतो आणि तिचा पदर धरून खूप रडत म्हणतो की हे बघ, आई मला सोडून गेली, परंतु ताई तू माझ्या चिंटूला सोडून जाऊ नकोस. म्हणून आता अर्णव तिचा पदर धरून खूप रडत असतो. ईश्वरीला याचं खूप वाईट वाटतं. ईश्वरी म्हणते की ताई हे बघा, तुम्हाला अजूनपर्यंत काही माहिती नाही, एक ना एक दिवस सत्य तुमच्या समोर येईल तेव्हा तुम्हाला कळेल आणि तेव्हा मात्र आता खूप असा उशीर झालेला असेल असे मात्र मात्र आता सगळं काही ईश्वरीने सांगण्यासाठी सुरुवात केलेली आहे. परंतु आता मात्र अंजली काही विश्वास ठेवायला तयार नसते. पण आता अंजलीसमोर ईश्वरीने एक असा भयानक पुरावा देऊन मात्र जे सत्य आता समोर आणलेलं आहे ना, त्या सत्याचा मात्र आता कसा अगदी भयानक खुलासा होतो आणि तो खुलासा होऊन मात्र आता शेवटी ह्या सगळ्यांच्या समोर हे सत्य कसं येणार आहे हे मात्र आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यानंतर मात्र आता ईश्वरी ही ओटी वगैरे भरते आणि ताईला म्हणते की हे बघा ताई, आता मात्र जे सत्य तुम्हाला आम्ही सांगणार आहोत त्या सत्यावर तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल, तरच मात्र तुम्ही आता सुखरूप राहू शकतात. अंजली आता मात्र राकेशचं खरं सत्य ऐकायला तयार होते आणि शेवटी ईश्वरीने अर्णव मात्र आता अंजलीला राकेशचं खरं सत्य सांगून तिला ह्या संकटातून वाचवतात. तेव्हा आता मित्रांनो, नक्की पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.